नमस्कार. आज आपण अजनाळे या गावामध्ये आलेलो आहे. माढा मतदारसंघाचं सध्याचं जे वातावरण आहे लोकसभेचं, त्या संदर्भात जनतेचा कौल जाणून घेण्यासाठी आपण अजनाळे गावामध्ये आलेलो आहे. तर आपण जाणून घेऊया इथं काय लोक बसलेत त्यांच्याकडून की त्यांचं काय मत आहे, कोण निवडून येईल ते. या सर, नमस्कार.
नमस्कार.
सध्या माढा मतदारसंघामध्ये निवडणुकीचं वातावरण चालू आहे. 7 तारखेला मतदान आहे. तर आपण या गावाच्या संदर्भात काय सांगाल का? काय इथलं वातावरण आहे?
काय आता जय द्यायचे प्रश्न असते, आता कोण कोणाचा मालक नाही ना.
मालक नाही, बरोबर आहे. तरी पण गुपित आहे, करायचे.
गुपित असते सगळं, बोलायचे करायचे.
खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनी नदीला पाणी आणलेलं आहे.
बर.
मान नदीमध्ये पाणी आहे सध्या.
बर.
तर त्याचा काय परिणाम होईल का मतदानावरती?
जनसेवा दिले, ज्याचं काय ज्याचं खावं त्याचं गाव असं ठरलेलं असते,
ठरलेलं असतंय,
तेवढं मनात राहते ना.
मग चेंज होणार नाही
हे आता काय काय म्हण गुप्त आहे ते शेवटी ना.
गुप्त आहे, बरोबर बरोबर. तुम्हाला काय वाटतं काका?
आमच्या गावात काय नदीकडे गावं थोडी मानतील, ही माळाची गावं मानणार नाही ती. त्यामुळे पुन्हा ते मरायला लागली तर.
हा, म्हणजे हे पाणी आलेल्या प्रश्नाला मानणार नाही.
मानणार ते, ती गाव मानणार. आम्हाला काय, आम्ही कसं नाही हो, माळाला आहे आम्ही इकडे.
तुम्हाला पाणी मिळत नाही का? बर बर बर.
त्याच्यामुळे आम्ही कसं मानणार आहे? तुमचं जर जेवण आम्हाला मिळलं नाही, आम्ही उपाशी आहे, पण तुम्ही जेवणा म्हणून विचारलं तर कसं मिळणार?
हा,
नदीकडे नाजरा बलवडी तकडं वाटंबर कमलापूर ही माळ कसं बदलली का चुकते म्हणा माझं?
नाही नाही, बरोबर आहे. तुम्ही अगदी योग्य बोलताय. ज्यांना भेटलंय त्यांनी गुणगान गायलं पाहिजे, बरोबर.
हा तिकडचं
आणि ज्यांना नाही भेटलं त्यांनी
हाय काय नाही काय
मग बदल होणार
होणार. नदीकडे पाणी त्याला होणार त्याला.
नमस्कार सर.
नमस्कार.
काय काय वाटतंय, मोहिते पाटील, नाईक निंबाळकर?
नाईक निंबाळकर अर्थातच.
पाणी आले,
पाणी पाणी आणि काम आहे, खासदारकीच काम आहे.
बर बर. काय सुधारणा तुमच्या गावामध्ये?
रस्ते झाले तर आमच्यात 1960 पासून जे रस्ता नव्हता बलवडी जाणारा, दगडच होती नुसती त्या रस्त्यावर.
बर,
तो सगळ्या प्रत्येक गावातला माणूस त्या रस्त्याने जात होता.
बर बर.
आज तो डांबरी झालाय पूर्ण.
हा,
12 किलोमीटरचा रस्ता त्यांच्या आणि तिथनं झालेला आहे. कॅनलची कामं आहेत.
खासदार निधीतून रस्ता झालेला आहे.
खासदार प्रधानमंत्री सडक योजना.
बर बर.
आणि दुसरं पाण्याचा प्रश्न तर आहेच, मोठा सोडवलेला आहे.
पण पाणी हे फक्त निवडणुकीच्या तोंडावर स्टंट करण्यासाठी सोडलं असं म्हटलं जातं.
नाही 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 नाही, असं कोण म्हणतं स्टंट करतंय? असं स्टंट पाणी असतं का तेव्हा?
बर बर.
त्याला कायदेशीर त्याला दर्जा दिला कॅनल दिला कॅनलचा.
पण हे काय निंबाळकर साहेबांचं पूर्वीपासूनच पाणी येतंय त्यांनी.
नाही नाही नाही, पूर्वीपासून कसं येते?
हा,
भाजप सरकार आल्यापासूनच पाणी येते. काही लोकांनी पाणी आल्याला एक दोन बंधाऱ्यात आल्याला बंद करायचे पाणी, खालीपर्यंत पोहोचत नाही, इकडून सोड नका तिकडून सोडा असं करून बंद करत होती पाणी, येत नव्हतं पाणी.
बर बर.
अच्छा.
त्यावेळेला मग निवडणूक होती तर मग त्यांना का आलं नाही निवडणूक तोंडा असं पाणी कधी सुटलं का? त्यांनी सोडायचं होतं बाबा, वाटतंय तसं तर.
नाही, पण पाळी फेब्रुवारीमध्ये होते, पण त्या
उन्हाळा चालू आहे सगळे, ते बाकी पाठीमागची जी अडचण आहे, आपण आहे टेलला SANGOLA टेलला येते, त्यांचं पाठीमागचं झाल्याशिवाय दुसऱ्याला देते त्या पुढं कोण जर झालं तर पाणी ते स्वतः तिकडलं घेणार, पण उरलं तर टेलला येणार पाणी.
हम्म, हम्म. बर. म्हणजे यावेळेस पुन्हा एकदा नाईक निंबाळकर येणार.
नाईक निंबाळकर येणार आणि येण्याची गरज आहे.
ओके, धन्यवाद सर.
पाणी येणार नाही बरं मोहिते.
मोहिते येईल, पण पाणी आणलंय निंबाळकरांनी असं लोकांचं म्हणणं आहे.
हा.
मग
ज्याच्यात मनात का कोण ऐकते हे काय खासदार आमदारचं इलेक्शन आहे का ग्रामपंचायत ज्याच्यात मनात करणार.
रस्ता झालाय तुमचा खासदार निधीतून येतो.
मला झालाय म्हणजे हे आताच ती ग्रामपंचायतला आमदारच्या खेचरी रिक्षा ही माणसं ऐकत नसते.
हा. बर बर बर.
ज्याच्यात मनात जाणार एवढं कोण परेश करते मला माझ्या हिशोबात मोहित पाटील येईल.
तुमच्या हिशोबाने मोहिते पाटील येईल.
हा.
बर.
शरद पवार चांगला उचलला तकडे वाड्याला फिड्याला सारं माझ्या हिशोबात बसती. मी इलेक्शनातच आहे 50 वर्षात.
बर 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 बर.
मग मी गावातच असते, मी आहे निगाडवाडीला, मग असं माझ्या भावातच बसते.
नाही, ज्याचं त्याचं मत आहे, बरोबर आहे की.
मग म्हणजे आम्ही तिकडे चार म्हणतो ह्याला तुतारलाच फिरवणार.
फिरवणार.
हो, मग मी माझ्याकडे तिकडे मी पुढारीच आहे निगाडवाडीला आणि घेतला बे.
बर. जरा जरा.
हा, खरं.
ओके ओके, धन्यवाद काका.
त्याला बोलायचं बोलायचं ना.
मत सांगा फक्त, काय होईल असं बदल होईल की नाही एवढं सांगा, काय जास्त नाही.
बदल 100% होईल.
100% होणार. काय वाटतंय बदल होणार?
हा, आमचा विरोध फक्त एकच आहे, आमचा निंबाळकरला विरोध नाही.
कशामुळे, काय कारण काय? बर बर.
आमचा ही नेते तिकडे गेली, भ्रष्ट ते नेते.
बर.
त्याचं कारण काय? तुम्ही त्यांना घेतलं, भाजपवाल्यांनी भ्रष्ट नेत्यांना घेतलं. मागच्या आठवड्यात तुम्ही म्हणताय त्याच्यावर कारवाई केली जाईल, त्याच्यावर कारवाई केली जाईल, तुमच्याकडे गेला का स्वच्छ झाला? याचं कारण रहस्य काय समजायचं सांग, याचं रहस्य काय?
Washing machine, BJP washing machine. हा हा. बर. अभिजित पाटील परवा बीजेपी मध्ये गेले.
हो.
कसे गेले का त्यांना जाण्यास भाग पाडलं?
आता ते तुम्हीच सांगा की, तुम्ही पत्रकार आहे, 24 तास फिरताय, तुम्ही सांगा आम्हाला. त्याला मनाने गेला, अंतकरणात गेला का ओढून गेला, तुम्ही सांगा की, तुम्हालाच माहिती आहे.
जनतेचं काय म्हणणं आहे? म्हणजे तुमचा मुद्दा गद्दारीला आम्ही थारा देणार नाही. बर.
आम्हाला निंबाळकरचा विरोध नाही. निंबाळकरला काम केले, पाणी आणले इथपर्यंत ठीक आहे, सगळं त्यांची कामं चांगली आहेत.
हा.
पण ह्याचं काय करताय तुम्ही भाजपवाले?
बर.
आमचा विरोध.
चांगला मुद्दा मांडलाय तुम्ही, धन्यवाद धन्यवाद.
तुमच्या पदात
आम्ही म्हणून काका चालत नाही, माझं सिंगल मत आहे एक.
तरी सांगा, या आमच्याच मुलाखत घेतली तुम्ही, पुढच्या बाजूला आहे ते आम्हाला.
आम्हाला मत मांडून नाही चालत की.
आपण तरी
तुम्ही म्हणणार परत हे एका पक्षाकडून आले.
तसं नाही, तरी तुम्हाला अंदाज कसा आहे? तुम्ही पत्रकार आहे म्हणल्यावर अंदाज
नाही ते आहे, पण पत्रकारला काका मत नसतं.
नसू द्या, पण अंदाज सांगा की.
नाही, मी नाही, मी तसा अंदाज नाही ना सांगू शकत.
अभ्यास आहे का नाही?
तुम्ही सर्वांचं मत घेऊन मी संध्याकाळी सांगतो ना तुम्हाला, घेऊन येतोय की किती लोक म्हटले निंबाळकर, किती लोक म्हटले मोहिते पाटील, त्याच्यावर मी सांगतोय.
मग इथून तुम्हाला खरं सांगते का?
आता इथं यांनी म्हटले मोहिते पाटील, त्यांनी म्हटले निंबाळकर, शेजारी बसलेत.
मग आता मी म्हणलो
ते मोहिते पाटलांनी काय केलं आतापर्यंत?
चालू द्या कोण.
आता मी निंबाळकर केलं.
हे म्हणलं मी आता निंबाळकर.
हा बोला, तुमचं काय मत आहे?
होय, निंबाळकर.
निंबाळकर का? निंबाळकर
का म्हणजे कार्य चांगलं आहे त्यांचं.
काय काय कार्य?
अहो पवार साहेबांनी पहिले केले, पण त्यांना मदत केली, आता त्यांनी काम केले त्यांना करायचे.
अच्छा, म्हणजे जे काम करल त्याला मत.
हा, मग काय नाही तर याच्या मागं पळ त्या माग पळ मग जात नाही.
बर बर बर. रस्ते, पाणी तुमच्या गावाला आलेलं आहे.
पवार साहेबांनी फळबागेत पहिले केलं, पण त्यांना बी आम्ही केलंय सगळं, त्यांना मदत केली, नदीला येतंय, कॅनलला येतंय.
बर.
आणि बीजेपी म्हणलं हे सगळं काल अभिजित पाटलाला दाब दिल्या सगळं लगेच हा घेतला नाही ओढून त्यांनी. बीजेपीवाल्यात गेला का नाही तो? मग असले कठोर राजकारण बीजेपीवाल्याने करायचं, फोडाफोडीचं. किती वर्ष झालं फोडाफोडी केली त्यांनी, दादागिरी सगळी. हा काल नोटाच्या आपल्या कुठे टँकर गायबच केलं, ट्रका गायबच केलं.
तुम्हाला काय वाटतं काका? गो मोहिते पाटील.
मोहिते पाटील निवडून.
बर, तुमच्या गावाला पाणी दिलंय निंबाळकरांना असं म्हणतात.
काय सुद्धा दिलं नाही, हे उगे कालवाय नुसता, कोणी निंबाळकरचा काही संबंध नाही.
बर, कोणी आणलं पाणी?
पाणी मंजूर केलं एकानं, श्रेय एकाला, असं झालंय.
म्हणजे जे पाणी आता 14 तारखेला आलं त्याच्यामध्ये निंबाळकर साहेबांचं योगदान नाही असं म्हणायचं तुम्ही?
काय सुद्धा मी तर म्हणत
मग बदल यावर्षी होणार.
100% होणार.
रस्ते केले तर
रस्ते काय देशातच झाले, काय आपल्या गावातच झाले, सगळीकडेच झाले.
बर,
जनतेचाच पैसा आहे ना रस्त्याला, कोणाचा पैसा आहे का? खिशातले पैसे घातले तर काय त्यांनी? पैसा बघ, लाखाला 18,000 रुपये घेते ती.
जनतेचा पैसा आहे, बरोबर आहे.
एका एका माणसाची 5-5 लाखाची खरेदी वर्षात होती. यांना पैसे किती गेलं? पेट्रोल कुठे गेलं, डिझेल कुठे गेलं, गॅस कुठे गेलं, ह्याला काय करायचं? हे पैसे जनतेचंच आहेत ना. आणि त्यांनी सांगायचं आम्ही रस्ते केलं, आम्ही अमकं केलं, तमकं केलं. अरे काय खिशातला पैसा घातला कोणाच्या?
पण
जनतेच्या खिशातले पैसे येतात.
5 किलो राशन फ्री केलंय, 2-2 हजार शेतकऱ्याच्या अकाउंट येतात.
काय सुद्धा नाही, काय काय ते 4 किलो रेशन पोट भरतंय.
हा, आणि 2000 अकाउंट येतात शेतकऱ्याचे.
काय हे शेतकऱ्याच्या खिशातलं पैसे 10 काढून घेते ते 1 रुपया देते.
म्हणजे यावर्षी बदल यावेळेस.
100% बदल होतोय.
ओके ओके, धन्यवाद.
निवडणूक आले, मतदान करता का? कुणाला मतदान करणार?
माझ्या म्हणून.
तुमच्या मनानं करणार. बर, तुमच्या इथं विकास
दानगड कुणाला खाल्लं
कुणाला नाही. तुमचं मत कुठं फिरतंय?
त्यांना त्यांना तुम्हाला काय का माझ्या माझ्या वाटायचं नाही.
तुमच्या तुमच्या मताचं आहे. बर, पाणी आणलंय निंबाळकर साहेबांनी तालुक्यात,
बर.
चांगलं झालं का?
चांगली दारी कुणाला नाही काय कुणाला.
रस्ते आणले इकडे, तुमच्याकडे रस्ते झाले, पाणी आणलं.
सर्व
हा, आणले ते, त्यांचं काम चांगलं आहे.
आमच्या मनाला बैठक.
हा. बर बर बर. पाणी गावामध्ये आलेलं आहे, रस्ते झालेत म्हणते.
होय.
मग ह्या सुधारणा खासदारांनी केल्या,
सरकारने केले पाहिजे, सरकार चांगलं आहे.
भाजप सरकारने केल्या.
होय, एक तर काय निवड केलं सरकारने केले, बरोबर आहे.
सरकारने केलं.
आता आमचा भाग इकडे आमच्या भागाला पेला पाहिजे नाही सध्या.
तुमच्या भागाला पे कुठल्या गावचं तुम्ही?
लिगाडवाडी, लोटेवाडी, गोस, आता रोखलं टँकर आहे.
टँकर चालू आहे. मग एका ठिकाणी अगदी पोहण्यासारखं पाणी आणि एका ठिकाणी प्यायला पाणी
हा, नदी बाकी नाही. खरीप सत्य परिस्थिती लिगाडवाडी आमची, आम्ही मागच्या वेळा निंबाळकर लेट दिलेला आहे.
बर बर.
निंबाळकर येऊन आमच्या वाडीला भेट येऊन गेली.
बर.
पण पाणी आता
त्यानंतर कधी आलते का 5 वर्षात?
कारण आता कालच्या वेळा आलते, म्हणजे मागच्या वेळा येऊन सभा करून गेले. पण सध्या आमच्या परिस्थिती वाडीची हा भागच 14 गावाचा वंचित आहे पाण्यापासून.
बर बर.
आता सध्या टाकलं पाणी सत्य परिस्थिती.
माढा मतदारसंघाची निवडणूक सध्या प्रचार जोरात चालू आहे. तुमच्या गावामध्ये अजनाळ्यामध्ये काय परिस्थिती आहे आणि जनतेचा कौल कुठल्या बाजूने आहे? आता सध्याला नाईक निंबाळकर यांनी पाणी आणलं म्हणतायत, नदीला पाणी सोडलेलं आहे त्यांनी, रस्त्याची कामं बऱ्यापैकी केलेली आहेत असं लोकांचं म्हणणं आहे.
त्या महागाई बी वाढवली.
बर बर. हा,
तुम्ही साधी सोय घ्या, रस्ते केलं म्हणताय ठीक आहे, पण साधं काय जर घेतलं तर त्याच्यावर टॅक्स किती आहे? तुमचं रस्त्याचं जसं तुम्ही सांगताय तसं तुम्ही इतर महागाई कुठे नेली, गॅस कुठे नेला, पेट्रोल किती नेला?
हा हा हा
आज ट्रॅक्टर शेतीत चालला त्यावर त्याला डिझेल केवढ्याचं लागतंय? तुम्ही एकच मला मुद्दा विचारताय, सगळंच बोला ना. इतर महागाई कुठं पोचले? आज शेतकऱ्याला तेलाची पिशवी केवढ्याला आहे? रोजगार आठवडाभर केल्यावर त्याच्या हातात काय राहतंय?
तर शेतकऱ्यासाठी मोदी सरकारने 5 किलो राशन फ्री 2000 शेतकऱ्याच्या अकाउंटला.
हा, होय, हो, पण तुम्ही एक हिस्सा सोडलाय आणि 5 हिस्सा महागाई वाढवले ना.
हे पण
एक हिस्सा तुम्ही 2000 दिला किंवा तुम्ही पण बाकीच्या महागाईमध्ये आमचे पैसे किती जातात?
तुम्हाला GST म्हणायचं आहे का?
GST येते, तुमचं पेट्रोल मागलं, शेतकऱ्याला तुम्ही हमी भाव काय दिलाय का? आज कुठल्याही गोष्टीत तुम्ही आज दर आहे तर उद्या वेगळाच आहे. शेतकऱ्याच्या हातात पैसे किती येतात, आज रोजगाराला पैसे किती येतात आणि त्याचा आठवड्यात शिल्लक काम करून काय राहते? तेल किती महाग आहे, कुठला धान्य काय आहे का, शेतकरी भावाला काय रेट आहे सांगा. ठीक आहे, तुम्ही रस्ते केलं, पाणी सोडलं, मान एक बाजू, पण इकडे 10 बाजू महागाई आहेत ना, त्यामुळे राहते का काय?
म्हणजे यावेळेस बदल होईल?
नाही ना, बदलच मी नाही, महागाई तुम्ही मी
नाही, हा तुमचे मुद्दे बरोबर आहे.
प्रश्न विचारला की रस्त्याचा, तुम्ही रस्ते केलं, फास्ट गेलं पाहिजे हे मान्य आहे. पण इकडे बी बघा ना शेतकऱ्याकडे काय राहतंय ते हातात, काय राहतंय सांगा. पटला हाय मी भाव आहे का काय? तुम्ही साधी सुई घ्या, त्याच्यावर टॅक्स बसवला, लोकांना घ्या, एखाद्याला घर बांधायचं आहे सिमेंट, त्याच्यावर टॅक्स आहेच.
औषध
काय कुठलं महागायला काय काय मागितलं 10 वर्षात केवढ्याला गॅस होता आणि आज किती रुपये? प्रत्येक महिलाने आता त्या गॅसची सवय लागली, आता जाळण्याकडे कोण वळणाच. आज काय करायचं, आता घरात भांडा नाही, गॅस घ्या नाही तर सकाळपर्यंत मग नवऱ्याला भाकर नाही, तुम्ही गॅस आणला नाही, गॅस कशानं आणायचा, कशानं आणा? आठवड्याचा रोजगार किती होतोय सगळा हिशोब केल्यावर घरात नवरा बायको उभी कळवंड आहे कुत्र्यासारखी लागली आहे. कसं करायचं? मी महागाई ना,
महागाई वाढवलेली आहे मोदी सरकारने, वाढले, बरोबर आहे मुद्दा.
महागाई वाढली आहे मला. हा मग तुम्ही मला सांगा, आठवड्याचं जर खळग भरत नसलं कामावर जाऊन तर त्यांच्या घरात भांडायला लागेल का नाही?
बरोबर आहे मुद्दा तुमचा.
तुम्ही एक बाजू म्हणताय रस्त फास्ट केलं, जातोय आम्ही भाजीपाला घेऊन रस्ते फास्ट, पण त्याला भाव आहे का? त्या वाहनवाल्याला भाडं द्यायचं का नको, का भांडण काढायचं? भांडण काढलं तर उद्या सकाळी येत नाही ते. आहे आम्ही भाव.
म्हणजे सरकारने शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये कुठलेच चांगले निर्णय घेतलेले नाहीत.
काहीच केलं नाही. तुम्ही फक्त कंपन्याला नोकरी वर्गालाच उचललंय का हो? तुमचं एका एका माणसाला 4-4 लाख रुपये महिन्याला पगार आहे, किती दिवसाला झालं? म्हणजे कोण अधिकार आहे त्याला? मला असं वैयक्तिक कोणाला म्हणायचं, किती झाला त्याला रोजचा दिवसाला पगार आणि आम्हाला किती पडतोय? आम्हाला संध्याकाळी बिजली सोडताय तुम्ही, आम्ही आमच्या घरनं उठून जाऊन मोटर नाही चालू केलं तर उद्या सकाळी लाईट नाही, सांजचं जोटाय, नोकरवाला कधी जातोय शाळा आणि त्याला किती पगार आहे आणि आम्हाला काय काय? आमच्या लेकरा बाळात आम्ही बसू शकतोय, त्यांना आम्ही वेळ देऊ शकतोय? नाही देऊ शकत ना. वेळ द्यावा तर पुन्हा चूल पेटत नाही. हे सगळ्या भौगोलिक विचार करा ना, हा भौगोलिक विचार आहे का नाही ना?
बरोबर आहे. आता मुद्दे तुमचे बरोबर आहेत, पण
हा. आणि पाणी पाणी हा नैसर्गिक वस्तू आहे, म्हणजे निसर्गानं त्याच्यासाठी तुम्हाला प्रत्येक जणाला 5 वर्षाला ह्याला एकदा पाठवायचं आहे, मला एकदा पाठवायचं.
हम्म, हम्म.
पाणी हा सगळ्या जनतेचा आहे, की कोणाचं मालकीचं नव्हं.
हम्म.
पाणी सोडायसाठी पाठवायचं आहे. कोण सोडतंय कोण नाही सोडत, हा पाणी सगळ्याच आहे. आम्ही म्हणायचं नाही, पाणी नैसर्गिक संपत्ती आहे, त्याच्यासाठी नेमायचं आहे 5 वर्षाला ह्याला एकदा त्याला.
राष्ट्राची संपत्ती आहे थोडक्यात. बरोबर.
त्यांनी कोणी काम करायचं तो प्रश्न त्यांचा आहे, पण आम्हाला काय आहे, पाणी सोडताय मान्य, भाव आहे,
बदल झाला तर ह्या गोष्टी बदलू शकतात का?
ती काय तो प्रश्न त्यांचा आहे ना, सरकारचा आहे, आम्ही ठरवणार नाही ना. आमचं उद्या 7 तारखेला मत दिलं का आमचं काम झालेच. पुन्हा पुढल्या 5 वर्षातच आम्हाला तुम्ही विचारताय, पुन्हा 5 वर्ष आम्ही पेट्रोल पंपावर जायचंय, तेल भरायचंच आहे, ट्रॅक्टरला डिझेल आणायचं.
काम झालं. त्याच्यावर काय तुम्हाला काय वाटतं, उपाययोजना तुम्ही काय सुचवू शकता का?
ह्याचं काय उपाययोजन कसं आहे, स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाला अधिकार ज्याचा त्याला आहे, लोकांमधनच त्याची निवड होईल.
हा,
मी एकटा
तुमच्याकडे प्रतिनिधी मत मागायला येतात, तुम्ही त्यांना हे प्रश्न विचारलेत का?
होय
का त्यांनी याला काय तोडगा सांगितला का तुम्हाला?
होय होतोय व्यवस्थित आहे, प्रत्येक जण त्याची बाजू मांडून जातोयच की आम्ही पुन्हा बारीन करू, ते म्हणणार आम्ही हे केलं, ते काय त्यांची बाजू सांगणारच आहे.
मांडून जात.
आम्ही उठून काय त्यांना काय म्हणूही शकत नाही कोण जर प्रतिनिधी आला तर.
हम्म.
शेवटी कसं असतं, शेतकरी किंवा इतर माणसं सामान्य असते, ती त्यांच्या मुखातनं इतकं धाडस होऊ शकत नसतं बोलायला लोकांपुरतं, एवढ्या मोठ्या माणसांना.
हम्म.
मग तो त्याचा जे अधिकार आहे ते प्रत्येक जण शाळेतच सांगणार ना, बोलावं तर भ्याय, काय म्हणावं तर भ्याय. त्यामुळं आपला जो तो आहे राग प्रत्येक ती जनता पेटीत करणार.
हम्म. बरोबर बरोबर
बरोबर आहे ना. मला राग तुमचा आला तर मी तुम्हाला धरू शकत नाही, माझ्या काय वेदना आहे ते पेटीतच करणार. तुम्हाला मी कोणाला कसं गोड बोलायचं, कोणाला काय बोलायचं ते ठरवणार, पण माझा राग ही शाळेतच काढणार.
बरोबर. शाळेतच
तुम्हाला काढावं तर काय तर होईल, काय तर आपलं टिकत नाही, त्या बरंच ग बसलेलं काय, जे काय करायचंय ते आतच करून जाऊ. त्यामुळे मला काय ह्याच्यावर काय
नाही, मुद्दे तुमच्या योग्य आहेत, बरोबर आहे.
आणि मला कुठल्याला काय म्हणण्याचा अधिकार नाही.
म्हणण्याचं
मला भाजपला बी वाईट म्हणत नाही आणि तो शरद पवारला बी वाईट म्हणणार, पण तुम्ही कुणीच काय ह्याच्याबद्दल करू शकत नाही ना. काय करताय?
सर कसं आहे माहिती आहे का, आम्ही तुमची मुलाखत घेतो, ही मुलाखत आम्ही ज्यावेळेस पब्लिश करतो त्यावेळेस सामान्य जनता बघत असते, म्हणजे तुमचं जे म्हणणं आहे ते इतर लोक बघत असतील, यातून त्यांना कळतं की बाबा काय परिस्थिती आहे किंवा आपण काय केलं पाहिजे.
हो, मग काय, हो बरोबर.
बऱ्याच लोकांना बऱ्याच देशातल्या सिच्युएशनची माहिती जशी तुम्ही सांगताय, महागाईचे मुद्दे नाही नाही बरोबर आहे, पण जसं तुम्ही बोललात, तुम्ही बोलला तर लोकांपर्यंत जाईल, म्हणजे कॉमन माणूस जोपर्यंत बोलणार नाही.
तुम्हाला वाटतंय का काय? मला सांगा, माझ्या नवरा बायकोचं भांडण हा कशावर लागतंय?
हम्म.
गॅसवर.
गॅस काढला नाही म्हणून बायको खवळणार, तिला सवय लागली गॅस वापरायची, ती आता म्हणते काटक्यात हात घालाव तर काटा रुततोय. भांडण कुठं लागणार, ही म्हणतोय पैसे नाहीत. म्हणजे भांडण लागलं का नाही?
बरोबर.
महागाई का नाही लागलं?
मेन मुद्दा महागाई.
ट्रॅक्टर डिझेल चालवायला गडी असला तर डिझेल नसल्यावर काय करणार, उभाच राहणार. मग त्या मालकानं कुणा तर हातापाय पडायचं, डिझेल आणायचं आणि मग चालवायचं. भाजीपाला घेऊन गेला तर तसं व्यापारीच्या मनान रेट आहे.
हम्म, हम्म,
फास्ट न्यायला तुम्ही रस्ते केलं मान्य आहे,
रेट नाही, हमी भाव.
रेट कुठं आहे,
बरोबर बरोबर.
फास्ट रस्ते केलं इथपर्यंत ठीक आहे की आमचा माल आता लगेच सकाळ तोडला तर जातोय की, पण त्याचं पुढं जसं जायचं तसं माघारी येईल.
गावामध्ये काय परिस्थिती आहे?
सध्या गावामध्ये पाणी नाही प्यायला. रस्ते काही ठिकाणी आहेत, काही ठिकाणी रस्ते नाहीत. इथं चालू खासदारचे काम झिरो आहे.
बर बर.
इथे कामाचा काही विकासाबाबतीत बॉम्ब आहे. अगदी कागदपत्र फक्त बोर्डात इथे विकास झाला तिथे विकास झाला, अजिबात विकास कुठला नाही. 15-15 दिवस 8-8 दिवस गावाला पाणी प्यायला नाही. इथल्या
नदीला पाणी आले असं म्हटलं जातं.
नदीला पाणी येऊन काय फायदा? पिकं सगळी जाऊन गेली ना, ज्वारी बाजरीला हे पाणी ते आलं ना, आता लेट आलंय तर लोकांनी काय नागरिक पाणी सोडायचं का आता?
बर.
काय फायदा इथं नदीला पाणी येऊन इथं काय फायदा आहे का? काही लोकांना नाही ना.
तुमच्या गावाला त्याचा डायरेक्ट फायदा
काही फायदा नाही. मान नदी इथून 7-8 किलोमीटर, 8 किलोमीटर इथं काय फायदा असणार आहे?
काय वाटतं तुम्हाला, काय होईल तुमच्या गावामध्ये अजनाळ्यामध्ये? काय
अजनाळ्यामध्ये निंबाळकरला मतदान जास्त होईल.
निंबाळकरला का असं वाटतं तुम्हाला?
पाणी सोडलं का नाही आणि उन्हाळ्यात पाणी असं सोडलं म्हणजे की कधी 40-50 वर्षात मागं कधी पाणी नव्हतं सुटलं.
बर बर. बर.
असं पाणी मोठं सुटलं.
म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात सुटलं सुटलं होतं पण कमी
कमी सुटलं नव्हतंच पाणी कधी ह्या महिन्यात.
बर.
चौथ्या महिन्यात पाणी एवढं मोठं सोडणं म्हणजे शक्य नाही.
तुमच्या गावापासून नदी 4-5 काय किलोमीटर आहे?
5.5 किलोमीटर.
बर. तुम्हाला फायदा होतो का त्या पाण्याचा?
भरपूर फायदा होतो. माझी स्वतःची पाईपलाईन नदीवर.
बर बर.
24 तास मला साधारणतः 4 इंच पाणी 24 तास चालू.
बर. पाणी आहे पण मोटरा लाईट नाही असं काय बोललं जातंय?
अक्वार एरियातल्या डेप्या बंद केल्या त्या शासनानं, बाहेरच्या नाहीत. त्यांच्याच एरियात नदी एरियात आहे त्या डेप्या बंद केली.
अच्छा अच्छा.
आणि ती करणं बी गरजेचं आहे. पुढच्या शेतकऱ्यासनी पाणी गेलं पाहिजे ना.
बर बर.
आपल्याला बघायला म्हणजे आपलं बघितलं म्हणजे चालत नाही ना, दुसऱ्याचं बी मागं 10-15 गाव आहेत पुढं. त्यामुळे आम्ही निंबाळकरच्या मागं आहे आणि या गावातनं जास्तीत जास्त मतदान त्यांना आम्ही देण्याचा प्रयत्न करणार. आम्ही भाजपला कधी मतदान केलं नव्हतं, विकासामुळे भाजपच्या मागं आहे.
बर. सर काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून येईल?
धैर्यशील मोहिते पाटील.
मोहिते पाटील.
100%, 1 लाख मतांनी आणून निवडून.
बर बर बर.
लिहून घ्या, 1 लाख मतांनी निवडून येणार.
का?
कोणी काय बी बनवू दे, पाणी 4 दिवस झाले गावात प्यायला पाणी 8 दिवस झाले. आम्हाला त्याचा काय फायदा? पाणी आमचे कुठे पाहिजे राहण्यात बघायचं? आम्हाला सध्या गावात प्यायला पाणी नाही, 8 दिवस झाले.
मग तुमचा पाण्याचाच प्रश्न आहे, पिण्याचा पाण्याचा.
100% पाण्याचा आम्हाला शेतीच नाही हो, पाण्याचा काय फायदा आहे आम्हाला?
बर बर
शेती असेल तर फायदा आहे ना. पाणी आहे, पाणी आहे तर गावात प्यायला पाणी 8 दिवस झाले. काय करायचं पाणी असून येऊन नदीला?
म्हणजे शेतकऱ्याबरोबर जे भूमिहीन आहेत किंवा जे मजूर आहेत त्यांचा विचार पण नाईक निंबाळकर यांनी करायला पाहिजे होता.
100% करायला पाहिजे.
पण केला नाही असं तुम्हाला?
पाण्याचा आमदार असून खासदार काय करायचं? गावात पाणी नाही, महिना महिना 8-8 10 दिवस प्यायला काय करायचं त्याचं?
मग यावेळेस बदल
निश्चित 1 लाख मतांनी निवडून येणार, कोणी काय बनवू दे, आणि गावातनं बरोबर होणार, कोणी काय बनवू दे.
काय सांगा, फक्त थोडक्यात सांगा, काय कोण निवडून येऊ शकतं? मोहिते पाटील. कोण निवडून येईल? निंबाळकर. काका निवडून कोण येईल? काका?
निंबाळकर.
निंबाळकर. कोण येईल?
निंबाळकर.
धैर्यशील मोहिते पाटील. धैर्यशील मोहिते पाटील.
निंबाळकर.
मोहिते पाटील.
धैर्यशील मोहिते पाटील.
तुम्ही तर सांगितलं.
मोहिते पाटील.
मोहिते पाटील.
मोहिते पाटील.
निंबाळकर 2.5 ते 3 लाख मतांनी निवडून.
मामा, निवडून कोण येईल?
निंबाळकर.
निंबाळकर. कोण येईल?
निंबाळकर येणार घेऊ.
सर, कोण निवडून येईल? काय नाही, त्यांचं मत सांगा ते. हिंदी ओ, बीजेपी आएगा या कांग्रेस, बोलो ऊपर.
हमको कांग्रेस चाहिए. हमको तो बीजेपी चाहिए.
कौन?
बीजेपी.
बीजेपी.
काँग्रेस.
काँग्रेस.
निंबाळकर येण्याची गरज आहे, पाणी त्याशिवाय येणार नाही आम्हाला.
बर बर, पाण्याचा प्रश्न आहे. निंबाळकर. निंबाळकर यायला पाहिजे.
निंबाळकर यायला.
बर, ओके, धन्यवाद. तर गावामध्ये काय परिस्थिती आहे सध्या?
गावात पहिल्यांदा परिस्थिती अशी की डाळिंब उद्ध्वस्त झालंय.
बर बर.
त्याला जगवण्यासाठी शेतकऱ्याच्या मागे सरकारचा कसलाही ही नाही, हातभार नाही.
बर.
पवार साहेब होते त्यावेळी तेलकटचं अनुदान, जळीतचं अनुदान, सर्व अनुदान लागवडीसाठी मिळत होते शेतकऱ्यासाठी. आता शेतकऱ्या कोणच बघण्या वाऱ्यावर सोडलेली शेतकरी सगळी. आणि मी एक शेतकरी आहे.
बर बर.
आता या गावात पिण्याच्या पाण्याची एवढी अडचण आहे. मी का 2 आमदार आणि एक खासदार म्हणतो मी, पाणीदार आमदार, दमदार आमदार, खासदार म्हणतो मी या पाण्यानं.
बर बर.
5 नंबर फट्टा आहे आपल्यात उपलब्ध आहे. दरवाजावर केल्या संघ पाणी खाल्ल्या वाकी गिरडी जवळ या साईडला जाते, पण पाणी सध्या पिण्यासाठी फार अडचण आहे. टँकर आहे या गावात. मानेगावचं पाणी होतं ते पण बंद आहे सध्या.
म्हणजे पाण्याचा प्रश्न गावामध्ये खूप मोठा आहे.
मोठा आहे. नदीला पाणी निका आलंय, पण ती काय आम्हाला आलेलं नाही, ती दुसऱ्यांसाठी आलेलं. त्या गावातल्या 4 दोघांच्या पाईपलाईन येत्या, पण दुसऱ्यांना पाणी पिण्यासाठी जनावरांसाठी सुद्धा नाही.
त्यामुळे यावेळेस बदल निश्चित होणार.
100 युवक युवक करायला लागले.
बर बर
आमदार पुढारी तर कुठलाही नाही, हातात शेतकऱ्यांनी घेतलेले आहे. हे किती ज्या दिवशी उमेदवार भरला त्या दिवशी आपण मत कुणाला टाकायचे त्या दिवशी ठरवलं.
निवडणूक शेतकऱ्याने हातात घेतली. त्या दिवशी ठरवलेलं आहे.
उगाच जाऊन गाठी बिटी घ्यायच्या समाधानासाठी.